राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार धुळे मनपाची प्रभाग निहाय आरक्षण सोडत मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या अध्यक्षतेखाली शाहू नाट्य मंदिर येथे जाहीर करण्यात आली. एकोणीस प्रभागातून चौऱ्याहत्तर नगरसेवक निवडून जाणार आहेत. यात चौऱ्याहत्तर सदस्यांपैकी तब्बल सदतीस जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहे. यात अनुसूचित जमाती व अनुसूचित जातीच्या महिलांसाठी प्रत्येकी तीन, ओबीसी महिलांसाठी दहा तर पुरुषांसाठी आठ जागा राखीव करण्यात आल्या आहे. या प्रभागनिहाय आरक्षण सोडतीवर हरकती घेण्यासाठी चौदा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाल्याने अनेक इच्छुकांचा हिरमोड झाल्याचं दिसून आलं आहे. धुळे महानगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्याचा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. शालेय विद्यार्थ्याच्या हस्ते चिठ्ठी काढत प्रभागनिहाय आरक्षण सोडतीला सुरुवात करण्यात आली. यात धुळे शहरातल्या अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. प्रभागनिहाय आरक्षण निघत असताना अनेक नागरिकांनी सभागृहातून काढता पाय घेतल्याचं देखील दिसून आलं. या आरक्षण सोडतीमुळे काही खुशी तर काही गम असं वातावरण बघायला मिळालं. दोन तासानंतर प्रभागनिहाय आरक्षण सोडत मनपाच्या वतीने जाहीर करण्यात आली.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण एकोणीस प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या चौऱ्याहत्तर आहे. एकोणीसपैकी सतरा प्रभाग हे चार सदस्य आहेत, तर दोन प्रभाग हे तीन सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण सदोतीस होत्या. सदतीसपैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण दहा जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण एकवीस जागा ह्या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल.
सर, हरकतीची तारीख.
सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.
यावेळी मनपाचे आयुक्त नितीन कापडणीस, उपायुक्त हेमंत निकम, अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह मनपाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.